Arambh Marathi च्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी आता शासकीय तंत्रनिकेतन, जिथे लोकसभेच्या निवडणुकांची मतमोजणी सुरू आहे, त्या मतमोजणीच्या केंद्राच्या समोर उभा आहे आणि आठ फेऱ्यांचं मतदान आता आपल्या हाती आलेलं आहे. आठ टप आ- आठ ज्या फेऱ्या झालेल्या आहेत त्यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजेनिंबाळकर जवळपास त्र्याहत्तर हजार मतांनी पुढे आहेत. जवळ त्यांनी पहिल्या फेरीपासूनच जी आघाडी घेतलेली आहे ती आघाडी अजून तुटलेली नाही. आठ फेऱ्यामध्ये त्यांची आघाडी वाढतच आहे. अ, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते जल्लोष करत आहेत. त्यांनी अजून जवळपास बावीस फेऱ्यांचं मतदान हाती येणं बाकी आहे, तोपर्यंतच यांनी जल्लोष करायला चालू केलेला आहे. काय विजय पक्का का?
विजय दादांचा पक्का आहे आणि ओम दादा हे साडेतीन लाख मतांनी निवडून येतील हे आम्हाला विश्वास आहे. धाराशिव मतदारसंघातून ओम दादा साडेतीन लाख मतांनी निवडून येतील. आता
अजून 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 बावीस फेऱ्या बाकी आहेत.
ही निवडणूक हे जनतेनं हे ही निवडणूक जनतेनं हातात घेतलेली होती आणि आम्ही लीड लीडबद्दल काय बोलू शकत नाही. लीड तर लय मोठी लीड आहे, पण ही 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 निवडणूक प्रत्येक प्रत्येक जनतेनं हातात घेतलेली निवडणूक आहे.
साडेतीन
ओमराजे निंबाळकर साहेबांनी, ओमदादा साहेबानं आत्तापर्यंत जी बी आपल्या धाराशिव जिल्ह्यासाठी काम केलेलं आहे, गोरगरिबासाठी ह्यानं कळकळीच्या विनंतीनं आणि प्रेमानंच केलेलं आहे.
आवाज कमी.
असं लबाड छप्पा बिप्पा काय केलेलं नाही. ह्याच्या का जी लोक जी आहेत ती फक्त फोन आणि काम ह्याच्यामुळे ओमदादा आहे. पैसे वाटले नाही. ओमदादा म्हणजे कवडी वाटत नाही.
बरोबर. मला एक सांगा, मला एक सांगा, किती मतांनी ओमराजे निवडून येणार?
मन वाटतंय, मन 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 वाटतंय. ओमदादा कम से कम नाही म्हणलं तर तीन साडेतीन चार
चार लाखाच्या पुढे.
इकडे थांबा एक मिनिट. हो का? गटनेता आमचा गटनेत्याचं बोला एक मिनिट ऐका. हो, दोन मिनिट.
हा
साडेचार ते पाच लाखांना ओमदादा येतील.
हा
ओमदादांनी काम चांगलं केलेलं आहे ह्या भागामध्ये, धाराशिवमध्ये. त्याच्यामुळे ओमदादा पाच पावणे पाच पाच लाखांनी एक नंबर ओमदादा.
हे घ्या एक मिनिट.